सन्माननीय Kiran सरनाईक.
मान्य सभापती महोदया, सर्वप्रथम मी महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार नवनियुक्त मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच उपमुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. तसेच सर्व नवनियुक्त मंत्री महोदय, सर्व आमदार या सर्वांचे अभिनंदन करतो. माननीय राज्यपाल महोदयांनी आपल्या अभिभाषणातून मागील आदरणीय मुख्यमंत्री यांच्या कार्यकालातील एकनाथ शिंदे साहेबांच्या शासनाच्या विविध योजनांबद्दलची माहिती देत शासनावर कौतुकांचा वर्षाव केलेला आहे व येणाऱ्या काळात या शासनाकडून आणखीन मजबूत, आणखीन चांगली कामगिरी होईल यासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये निश्चितच महाराष्ट्र जे आजही अनेक बाबतीत देशामध्ये पहिल्या क्रमांकावर आहे, त्यामध्ये आणखी चांगली कारवाई शासनाकडून होणार यात शंका नाही. माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात व माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा यांच्या समवेत शासनाने उद्योग, कृषी, माहिती तंत्रज्ञान, शिक्षण, महिला सबलीकरण, महिला संरक्षण, युवा रोजगार व कौशल्य विकास, सिंचन अशा अनेक बाबतीत महत्त्वपूर्ण कामगिरी केलेली आहे. शासनाने मराठी भाषा अभिजात दर्जा म्हणून मराठी भाषेचे जतन व संवर्धन करण्यासाठी महत्त्वपूर्ण कामगिरी केलेली आहे. सन 23-24 व 24-25 या सत्रात परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्र एक नंबरवर आहे. 2027-28 पर्यंत महाराष्ट्राची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन अमेरिकन डॉलर एवढी करण्याचा शासनाचा मानस आहे. उच्च तंत्रज्ञान आधारित उत्पादित क्षेत्रातील सेमीकंडक्टर असो, विद्युत वाहने, अंतरिक्षयान, संरक्षण, रसायने, पॉलिमर, लिथियम आयन बॅटरी, पोलाद इत्यादी उद्योगांना प्रणेता उद्योग दर्जा दिलेला आहे. यातून 3,29,000 एवढी परकीय गुंतवणूक अपेक्षित आहे, तर 1,18,000 प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती यातून होईल. माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात मुंबईला डेटा सेंटर राजधानी बनवणे, मुख्यमंत्री युवा कार्यक्रम योजनेअंतर्गत तरुणांना कार्यकुशल बनवणे, महिला व नव उद्योगांना अर्थसहाय्य देऊन महिलांना सबलीकरण करणे, महाराष्ट्रातील जवळपास 1,53,000 रिक्त पदे भरणे व त्यातील जवळपास 78,309 पदे आतापर्यंत पूर्ण भरलेली आहेत. महिला संरक्षणासाठी महिला धोरण अशा अनेक बाबतीत शासनाने आतापर्यंत कौतुकास्पद कामगिरी केलेली आहे. माननीय राज्यपाल महोदय यांनी ज्याप्रमाणे या शासनाचे कौतुक केलेले आहे ते योग्य आहे, परंतु या ठिकाणी त्यांच्याकडून काही सूचना देखील या शासनाला होणे आवश्यक आहे. आज महाराष्ट्रामध्ये कृषी बाबतीत बघायचे झाल्यास शेतमालाला मिळणारा योग्य भाव हा कळीचा मुद्दा आहे. त्यामध्ये सोयाबीन, कापूस किंवा इतर पीक जर आपण पाहिले जे विदर्भात मोठ्या प्रमाणात उत्पादित होतात त्यांना योग्य भाव मिळणे आवश्यक आहे.
विदर्भामध्ये शेतकरी आत्महत्या मोठ्या प्रमाणात होत आहेत. संदर्भात शिक्षण शासनाकडून नियोजन करून जिल्हा स्तरावर शेतकऱ्यांसाठी समुपदेशन केंद्र निर्माण करून ही समस्या सोडवणे आजची काळाची गरज झालेली आहे. <clears throat> मान्य मुख्यमंत्री महोदय यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे नळगंगा वैनगंगा प्रकल्प, ज्या माध्यमातून विदर्भातील अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वर्धा इत्यादी जिल्ह्यांना फायदा होणार असून विदर्भातील बऱ्याचपैकी सिंचन अनुशेष या ठिकाणी भरून निघणार आहे. मात्र विदर्भातील एक आकांक्षित जिल्हा म्हणून ओळखला जाणारा म्हणजे वाशिम जिल्हा होय.
एक मिनिट राहिले शेवट.
मला शाळेत बोलायचं थोडंसं. या नळगंगा वैनगंगा प्रकल्पाचा फायदा वाशिमला होणार नाही. त्यामुळे माझी विनंती आहे की आपण वाशिम जिल्ह्याचा सुद्धा या प्रकल्पामध्ये समावेश करून या उपयोग आकांक्षित जिल्ह्याचा सिंचन अनुशेष भरून काढण्यासाठी मदत करावी. या अभिभाषणातून शिक्षण क्षेत्रावर सुद्धा प्रकाश टाकण्यात आला. त्यामुळे विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित, दिव्यांग अशा शाळांना अनुदान देणे इत्यादी निर्णय झालेले आहेत. मी शासनात विनंती करतो की शासनाने यापुढे अनुदान प्रचलित पद्धतीने वितरित करावे, जेणेकरून या अंशतः अनुदानित शाळेतील कर्मचाऱ्यांना जास्त काळ वाट पाहावी लागणार नाही. अमरावती विभागातील शिक्षक आमदार या नात्याने मी शासनात नम्र विनंती करतो की महाराष्ट्र कृषी, उद्योगधंदे इत्यादी बाबतीत फार प्रगती करत आहे, परंतु आपण शिक्षण क्षेत्रावर प्रकाश टाकल्यास प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक या सगळ्या बाबतीत अनेक ठोस पावले उचलण्याची गरज आहे. आज रोजी गोरगरीब मुलं
हे सरनाईक साहेब, चला सारांश करा.
या ठिकाणी माध्यमिक, उच्च माध्यमिक, वरिष्ठ माध्यमिक स्तरावर शिक्षणाबद्दल शासन ठोस पावले उचलण्याची गरज आहे. प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक स्तरातील विद्यार्थ्यांनी शिक्षकांना अनुदानाचा टप्पा जाहीर केला, त्याबद्दल शासनाचे मी अभिनंदन करतो. परंतु मोठ्या प्रमाणात शैक्षणिक कामाचा वाढलेला भार या अनावश्यक कामांना कमी करणे आवश्यक आहे व शिक्षकांना मुख्यत्वे करून अध्यापन कार्य करण्यास भयमुक्त वातावरणात निर्माण करण्याची आवश्यकता आहे. या ठिकाणी शासनाने सुधारित पेन्शन योजना व केंद्र शासनाचे एकीकृत
नाही नाही, आता पूर्ण पानं सगळी पूर्ण नाही करायची. आता तुम्ही मला प्रॉमिस केलं ना 5 मिनिटं, 7-8 मिनिटं झाली, मग सगळे देणार सगळं तुम्ही.
झालं नाही एकच शासनाने राष्ट्रीय सुधारित पेन्शन योजना, केंद्र शासनाची एकीकृत पेन्शन योजना जाहीर केली असून या योजना कर्मचाऱ्यांच्या 10% वर्गणीवर आधारित आहेत.
मला उत्तर 12 नंतर.
माझी या निमित्ताने विनंती आहे की कर्मचाऱ्यांची वर्गणी या ठिकाणी बंद करावी व सर्वस्वी शासनाने पेन्शनचे उत्तरदायित्व स्वीकारावे. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी विनाअनुदानित व अंशतः अनुदानित शाळेतील जवळपास 26,000 शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आहेत, जे मागील कित्येक वर्षापासून जुन्या पेन्शनची वाट बघत आहेत.
ठीक आहे.
माझे शासनास कळकळीची विनंती आहे की आपण या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी.
चला संपवा संपवा.
त्यासोबतच शिक्षण विभागातील शासकीय कार्यालयातील रिक्त पदांची भरती करणे आवश्यक आहे, जेणेकरून शिक्षण अधिकारी कार्यालय, वेतन कार्यालय, शिक्षण उपसंचालक कार्यालयातील कामं सुरळीत होतील.
चला सरनाईक साहेब, आता मला मग माईक थांबवायची वेळ नका आणू.
मी शासनाला भविष्यातील कामगिरीबद्दल मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. नम्रपणे विनंती करतो की आपण शिक्षण विभागातील ज्या काही समस्या